बीड पोलीस विभागातील PSI रंजीत कासले हा वेळोवेळी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड, जे वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्याकांडातील गेल्या 4 ते 5 महिन्यापासून तुरुंगात आहेत आणि धनंजय मुंडे यांनी मंत्रिमंडळातून राजीनामा दिलेला आहे. त्यांनी राजीनामा का दिला आणि वाल्मिक कराड हे तुरुंगात काय आहेत आणि रंजीत कासले नावाचा PSI यांच्यावर वेळोवेळी आरोप का करत आहे, तर आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, गेल्या 5 ते 8 दिवसापासून रंजीत कासले नावाचा PSI जे की तो बडतर्फ करण्यात आलेला आहे, तर तो वारंवार सांगतो की मी धनंजय मुंडे यांचे इलेक्शन पिरियडमध्ये पैसे पकडले म्हणून माझ्या अकाउंटमध्ये <clears throat> 10 लाख रुपये टाकले. जर तुझ्या अकाउंटमध्ये 10 लाख रुपये टाकले तर आज ही वेळ नाही, तू गेल्या वेळेसच तू सांगायला पाहिजे होतं की तक्रार द्यायला पाहिजे होती की माझ्या अकाउंटमध्ये अशा अशा पद्धतीचे अशा असे पैसे आलेले आहेत. परंतु तसं न करता तो सस्पेंड झाल्याच्या नंतर वारंवार धनंजय मुंडेवर वेगळे आरोप करतो आणि परत असं सांगतो की मी वाल्मिक कराडला मला म्हणजे वाल्मिक कराडला एन्काउंटर करण्यासाठी मला सुपारी दिली होती. अरे सुपारी का अशी सगळ्यांसमोर थोडी शासन देतं किंवा एन्काउंटर करताना सुपारी वगैरे काही नसतं. जो समाजाला विघातक आरोपी बनतो त्याच अशाच माणसाचा एन्काउंटर पोलीस प्रशासन करते. आणि परत मित्रांनो, अशी या माणसांनी तर एवढी म्हणजे हद्दच संपवली की पोलीस प्रशासनालाच चॅलेंज केली की मी पकडून दाखवा मला. आणि ते डॉन मधलं गाणं मैं हो डॉन ते काय वगैरे वगैरे असं हा रंजीत कासले नावाचा माणूस. अरे पोलीस के बहुत लंबे हात होते हैं. जर पोलिसांच्या मनात जर आलं तर ते पातळातूनही उकरून काढतात असं आपल्याकडं म्हण आहे. आणि <clears throat> जे पोलीस प्रशासन आहे ते कुणालाही पकडून आणतात, आपल्याला सगळ्याला त्याचं उदाहरण आहे. तर मग तू जर पोलीस प्रशासनाला चॅलेंज केलं होतं तर मग तू ह्या शहरातून त्या शहरात, त्या शहरातून ह्या शहरात असं फिरण्याचं काम त्या रंजीत कासले नावाच्या PSIनी केलं आणि समाजामधून एक वेगळाच म्हणजे चलबिचल किंवा चर्चा चालू चालू होती की हा रंजीत कासले नावाचा PSI आत्ताच का चर्चा करत आहे? कारण संतोष देशमुख हत्याकांडाला वेगळं वळण तर देण्याचं कारण नाही ना, असा समाजामध्ये एक भ्रम आणि चर्चा चालू आहे की ही वेळ 5 महिन्याच्या नंतर हा बोलतो, कुठंतरी केस सुरू झाली आणि हा वेळोवेळी सांगतो की मी वाल्मिक कराडला मला मारण्यासाठी सुपारी दिली, परत म्हणतो धनंजय मुंडे यांनी मला 10 लाख रुपये दिले. मग एवढं दिलं, परत तिसरी गोष्ट एसपींना मी मोबाईल दिला गिफ्ट, त्याचे बिल माझ्यापाशी आहेत, असे वेगवेगळे आरोप करून या रंजीत कासले नावाच्या अधिकाऱ्याने गेल्या 8 ते 10 दिवसापासून समाज माध्यमावर म्हणजे येण्याचं काम करून समाजामध्ये संभ्रम निर्माण केला आहे. तर अशा अधिकाऱ्यावर म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी योग्य ती कारवाई केली पाहिजे आणि अशा अधिकाऱ्यांना धडा शिकवला पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.